खाटू श्याम बाबाची करुणा, दुःख हरवणारी गोष्ट. राजस्थानच्या वाळवंटात वसलेले एक छोटंसं गाव, नाव खाटू. या खाटूत बसले आहेत हारी का सहारा श्याम बाबा. ही गोष्ट आहे रामदास नावाच्या एका साध्या माणसाची. रामदासचं आयुष्य म्हणजे सततची परीक्षा होती. घरात दारिद्र्य, कामधंदा नाही, आजारी आई आणि मनात रोज एकच प्रश्न, देवा माझं काय चुकलं? तो रोज देवाला विचारायचा, पण उत्तर मिळत नव्हतं. एक दिवस रामदास पूर्णपणे खचून गेला. डोळ्यात अश्रू, मनात निराशा आणि ओठांवर फक्त एकच नाव, श्याम बाबा. कोणीतरी त्याला सांगितलं, खाटूला जा, तिथे श्याम बाबा आहेत, जे हारल्यांना कधीही निराशा करत नाही. रामदासकडे पैसे नव्हते, तरीही तो निघाला. पायी, उपाशी पोटी, पण मनात श्रद्धा घेऊन. रस्त्यात कित्येक लोक भेटले. कोणी हसले, कोणी म्हणाले, देव कुठे मदत करतो? पण रामदास थांबला नाही. खूप दिवसांनी तो खाटूला पोहोचला. मंदिरात शिरताच त्याचे पाय थरथरले, डोळे भरून आले. समोर होते श्याम बाबा. रामदास काहीच बोलू शकला नाही. तो फक्त रडत राहिला. मन मोकळं केलं. बाबा, मी हरलो आहे, आता काहीच उरलेलं नाही. त्या क्षणी त्याला असं वाटलं जणू कोणीतरी मनावर हात ठेवला आहे. त्याच रात्री रामदासला स्वप्न पडलं. स्वप्नात श्याम बाबा म्हणाले, रामदास, तू हारला नाहीस, तू फक्त थकला आहेस. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीही सोडत नाही. उद्या सकाळी मंदिराच्या बाहेर जा, तुझा मार्ग तिथून सुरू होईल. सकाळ झाली. रामदास मंदिराबाहेर गेला. तिथे एक व्यापारी भेटला. त्याला कामासाठी माणूस हवा होता. रामदासला काम मिळालं. हळूहळू आयुष्य बदलू लागलं. काम, पैसे, आईचे उपचार. पण रामदास विसरला नाही. तो रोज म्हणायचा, माझं आयुष्य बदललं नाही, माझा विश्वास बदलला. तो पुन्हा एकदा खाटूला आला. डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. तो म्हणाला, बाबा, तुम्ही मला काही दिलं नाही, तुम्ही मला धीर दिला आणि हाच धीर माणसाला पुन्हा उभा करतो.
जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा श्याम बाबांचा दरवाजा उघडा असतो. दुःख येतं, पण विश्वास ठेवला तर ते टिकत नाही. बाबा नेहमी देतात, कधी उशिरा पण योग्य वेळी. आज जर तुम्ही दुःखी असाल तर समजा श्याम बाबा तुमच्याकडे पाहत आहेत. फक्त एकदा मनापासून म्हणा, हारे का सहारा श्याम बाबा हमारा.